मग आता टाइम होता का होळा खात.
तेव्हा तुझा फोटो काढायला पाठीचा.
चार्जिंग केली का नाही?
हा.
होय दादा, चार्जिंग
फोटो
पाठीत ते बघ, उभा राहिले पाठीचा.
केली का नाही?
हो, काय झालं?
बोला की दोन शब्द सांगा.
हा काय आहे, शेती करावं लागते तेव्हा कळतंय. हो, केली तर शेती आहे, नाहीतर खरी काय नाही. अरे गाढवा राखलेले बरे, ए पण काय असं हिंडलेलं बरं नाही. हा
सोप्पा आहे का
हा सोपं नाही. हा अरे जेव्हा कशा घालावा तेव्हा कळतंय शेती केल्यावर. हा
चला निघाला, चला.
जमकी जमकी माझी काय मिठीच करताय रे लई. मला माझ्याकडे
नाही आम्ही आधी तोडून इथं हुळा भाजून खात बसतो, येऊन बघतो पाच म्हणाले हुळा खा.
तुम्हाला हाका मारल्या होत्या की
मला माझ आता ते काम बंद करून खायला गोड वाटते.
कामाला? काय ग- हलका आहे काय गडी?
काही काम आलं.
वरून पेले का मला आम्ही हिरी पडल्या दोघांनी. हा
पुराणी अरे वाटतं.
मग कुठेही का मला बिचारा मला बोलवते का बर?
दोस्त आहे खास.
अरे अरे खास आम्ही दोघं काम करणार. पोराटकी संग जमत नाही आम्हा दोघांना.
होय की.
अजून तीन परस पाणी हिंडतो आम्ही.
<laughs> तीन परत.
किती? तीन परस पाण्यात तीन तीन तास. संध्याकाळी आठ वाजेचं पाण्यात राहतो आम्ही.
माशाला.
आज त्याला धोंडे काढले आम्ही हे खांताना आणि पुन्हा गुत्ता दिलं.
बर.
काय छापछूप केली त्यांनी ह्याच्यावर मोठमोठे पालकांना.
याच्याहून मोठमोठी काढली आम्ही.
हम्म.
आणि त्यांनी काय एवढे खड्डे होते साफ करायचे काय कुठं टीका हाणले केला आणि चार हजार रुपये उकळले आणि माल भरून घेतला.
चला या गाव या.
आलो वा घरी विचारायचं तेव्हा वाघ आहे का नाग आहे कळते.